वे जय शबरी माता, जय आदिवासी. तर आज आपल्या कन्नड तालुक्यामध्ये आज आमचे सतीश भाऊ संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष, तर त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी रस्ता रोको असल्यामुळं आज सर्व आपले कन्नड तालुक्याचे सर्व आदिवासी बांधव या ठिकाणी एकत्र झाले. तर त्यांना माझी नम्र विनंती आहे की आम्ही दर ठिकाणी आपले मोर्चे चालू आहेत, रस्ता रोको चालू आहे, बरं ठिकाणी आंदोलन चालू आहे. बघ तुम्ही बघताय आरक्षणाचा मुद्दा हा बऱ्याच ठिकाणी उठला, पण सर्व संघटना असो किंवा अनेक लोक त्या आरक्षणावरच विषय चालू आहे. पण आपल्या ज्या खऱ्या अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत, याच्यावर कोणीही काही सध्या बोलत नसल्यामुळं आपला पुढच्या महिन्यात एक तारखेला मुंबईत या ठिकाणी आझाद मैदानावर त्या ठिकाणी मी उपोषणाला त्या ठिकाणी बसतोय. का बसतोय? तुमच्या वन जमिनी असो, गायरान जमिनी असो, तुम्हाला कुठेतरी खोटे नाटे पंचनामे करून त्या ठिकाणी अपत्र केल्या जातं. म्हणून त्या ठिकाणी मुंबई या ठिकाणी जवळ तुमच्या नावावरती क्षेत्र होत नाही, जवळ तुम्हाला सातबाऱ्या तुम्हाला भेटत नाहीत, तेव्हा मी काय दीपक बर्डे त्या ठिकाणी उठत नाही. मी मेलो तरीही चालेल. आपला विषय असा आहे की गेल्या काही पंच्याहत्तर वर्षापासून आपले आजे पंजे मेले, या जगात राहिले नाहीत. अजूनही त्यांची पिढी येते त्या ठिकाणी कुठेतरी मोर्चा आंदोलन असले की त्या ठिकाणी त्यांचे कागदपत्र घेऊन येते. नव्वदच्या आधीपासून पाचशे शहाण्णवच्या आधीपासूनचे जे पुरावे आहेत ते घेऊन येतात. शासनही बार बार शासन निर्णय काढतं की तुम्हाला या पद्धतीने ना. आता त्यांनी असा नियम काढलाय की तुमची चुकी भूल आहे, तुम्ही ती जागा नावावर केली नाही. आता माझं म्हणणं आहे की त्यावेळेस आपले लोक शिकेल नव्हते, त्यांना काही कळत नव्हतं. काही ठिकाणी त्यांच्या त्यांनी मस्त केले पण त्यांच्या प्रोसिजर झाले नाहीत, कोणाला तरी अपत्र करून कुठेतरी त्यांच्या फायली गाळ केलेल्या आहेत. म्हणून आपल्याला एक तारखेच्या आत शबरीमाता संघटनेकडे आपल्याला आपल्या फायली घेऊन यायच्या आहेत किंवा आपण मुंबईला येऊ शकत असेल तर तुम्हाला जमत असेल तर या. मला तर माझं म्हणणं आहे. आणि ज्या ऊसतोडीला जात आहेत आपले लोक त्यांनाही माझी नम्र विनंती की आपल्यासाठी गोपीनाथ मुंडे साखर का आयुक्तमधून आज विचार करा, एवढं महामंडळ पुण्यात आहे, त्या पुण्यामध्ये तुम्ही ऊस तोडतात, तुम्हाला घेऊन जातायत, कोणीतरी चिम्या गोम्या मुकादम उभा राहतो आणि तुम्हाला घेऊन जातो. पण तुम्हाला जी सरकारी योजनामध्ये तुमच्या आज पैसे त्या ठिकाणी जात आहेत, कट होतात, पण माहिती नसतात. म्हणून आज मी तुम्हाला ती माहिती देईल. आता तहसीलदार साहेब आले, एकलव्य जय आदिवासी, जय शबरी.